तेथे माझी हरिवृत्ती राहो. आता यामध्ये उपासना आपल्यासमोर ठेवलेली आणि उपासनेमध्ये सुद्धा पुन्हा निष्काम उपासना आणि विहित उपासना. विहित शब्दाचा अर्थ असा आहे की जसं शास्त्रात सांगितले तशी उपासना, आणि निष्काम शब्दाचा अर्थ असा आहे की उपासनेपोटी कसलीही अपेक्षा न ठेवून. सगुणाविषयीचं प्रेम अत्यंत कठीण असतं, म्हणून सतत संत भगवंताकडे प्रेमाची मागणी करतात. भक्तीचे प्रकार दोन आहेत, एक प्रेमलक्षणा, ज्ञानलक्षणा. ह्या दोन्हीमध्ये एका तरी गोष्टीचा पूर्ण परिपोष आपल्या ठिकाणी असावा. प्रेमाचा पूर्ण परिपोष म्हणजे प्रेमाचा जो आपण थोडक्यात म्हणा परमोच्च बिंदू तो गाठलेला असावा, किंवा जे दैवत आहे, ज्या दैवताची आपण उपासना करू त्या दैवताच्या ज्ञानासंबंधी तरी परमोच्च बिंदू गाठलेला असावा. दोन पैकी एक काहीतरी असलं आणि तो परमोच्च बिंदू असला पाहिजे. आम्हाला काय वाटतं, मला जेवढी जमेल तेवढी उपासना व्हावी, मला जशी करावीशी वाटते तशी व्हावी, आणि मला जे फळ हवंसं वाटतं ते मिळावं. आता या सगळ्यामध्ये मोठे दोष आहेत. म्हणून उपासना ही विहित असली पाहिजे. म्हणजे जसं संत सांगतात, भक्तिशास्त्राचे शास्त्रकार सांगतात. भक्तिशास्त्राचे दोन शास्त्रकार आहेत, एक नारद मुनी आहेत आणि एक शांडिल्य आहेत. दोघांचे भक्तिशास्त्र अतिशय प्रसिद्ध आहे. आणि ह्या दोन्ही भक्तिशास्त्रांचा फारसा सखोल अभ्यास तरी नाही केला, वरवर जरी नुसती चाळली तर आपल्याला कळेल की त्याच्यामध्ये ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत भक्तीच्या संदर्भातल्या, उपासनेच्या संदर्भातल्या, त्या अपेक्षा पूर्ण करणं महाकठीण आहे. म्हणून मग तुकाराम महाराज म्हणतात, भक्ती तो कठीण सोळा उरलं पोळी, तद विस्मरणे परम व्याकुलता. हे एक लक्षण आहे नारद महाराजांनी केलेलं आहे की जर विठ्ठलाचं विस्मरण झालं तर विठ्ठलाचं विस्मरण झाल्याबरोबर मला विठ्ठलाचं विस्मरण झालंच कसं असं म्हणून तो मोठ्याने व्याकुळ होतो, तो खूप व्याकुळ होतो, तो खरा भक्त आहे. तदर्पित खिलाचारता, आणखी एक लक्षण झालं की माझं सगळं जे आचार आहेत, माझे आचार उच्चार विचार, हे जे सगळं माझं जीवन आहे, ते सगळं जीवन जर त्याला अर्पण केलेलं असेल तर त्याला भक्ती असं म्हणतात. आता हे दोनच आपण निकष घेतले भक्तीचे, आणि हे दोन निकष घेतल्यानंतर आपल्याला कळतं की भक्ती किती कठीण आहे. म्हणून मला जी जमते ती, मला जितकी जमते तितकी, मला जशी जमते तशी, असं जर असेल ते विहित पद्धतीने होत नाही. हा एक अडसर आहे. आणि दुसरा अडसर आहे की परतीची अपेक्षा भक्तीपोटी कुठलीही नसावी, याला म्हणतात निष्कामता. म्हणून तेथे माझी हरिवृत्ती राहो ही जी मागणी आहे, त्या मागणीमध्ये रहस्यच असं आहे की माझी वृत्ती राहत नाही मला ठाऊक आहे, आणि हे ठाऊक असल्यामुळे त्याच्याचकडे मागणी केलेली आहे की तुझ्या ठिकाणी माझी वृत्ती स्थिर राहू दे. आता यामध्ये मोठा प्रामाणिकपणा आहे की माझी वृत्ती तुझ्या ठिकाणी स्थिर राहत नाही मला ठाऊक आहे, अनंत जन्मांचे संस्कार आहेत, ती स्थिर न राहण्याची कारणं मला ठाऊक आहेत, तूच काहीतरी अशी व्यवस्था कर, तूच काहीतरी कृपा कर की माझी वृत्ती तुझ्या ठिकाणी स्थिर राहील. म्हणून ही जी मागणी आहे ते पहिल्या चरणामधली, अभंगाच्या पहिल्या चरणातली मागणी आहे, तेथे माझी हरिवृत्ती राहो. खूप प्रामाणिक साधक असतात, ते नेहमी सांगतात की ध्यानाला बसल्यानंतर पूर्वी जे कधीही आठवत नाही ते नेमकं त्यावेळी आठवत. कधीही जी चित्र डोळ्यासमोर दिसत नाही ती सगळीच्या सगळी चित्र तिथे दिसायला लागतात. मी पाहिले चित्र अशी की शाल डोक्यावर पांघरून ध्यानाला बसले असताना तशी एक बाहुली असते खेळातली, इकडे एकदा आणि इकडे एकदा. आता डुलकीमध्ये इकडे एकदा ती बाहुली जाते, इकडे एकदा बाहुली जाते. त्या पद्धतीने ध्यानाला बसल्यानंतर एकदा इकडे आणि एकदा इकडे. आता अशा पद्धतीचं ध्यान जेव्हा होतं तर त्याचं कारणच एक आहे की त्या ठिकाणी जी वृत्ती आहे त्या ठिकाणी ध्यानाभ्यास करण्याची जी प्रक्रिया आहे ती ध्यानाभ्यास करण्याची प्रक्रिया लोप पावते. कशामध्ये लोप पावते? अष्टांग योगात त्याचं एक कारण सांगितलेलं आहे की लय, विक्षेप कशा आहे वगैरे वगैरे, रसास्वाद हे त्याचे दोष सांगितले. समाधीचे दोष आहेत, जे ध्यानाचे दोष आहेत, त्यातला लय नावाचा दोष आहे आणि लय नावाचा दोष झोप सुचवतो. आणि त्या झोपेमध्ये गेलं की त्या बाहुलीसारखा इकडून इकडे शरीर जेव्हा डोलायला लागतं तेव्हा कळतं की असं असं हे घडलेलं आहे, त्याचा लय नावाचा दोष इथे निर्माण झालेला आहे. हा निर्माण झाला की मग फक्त मी ध्यानाला बसलो होतो एवढंच फक्त शिल्लक राहतं, बाकी काही त्यातून निष्पत्ती ज्याला म्हणतात ती निष्पत्ती काही होत नाही. विचार काय चाललाय आपला की तेथे माझी हरिवृत्ती राहो ही जी मागणी केलेली आहे त्या मागणीच्या पाठीमागचं जे कारण आहे ते साधकाला ठाऊक आहे की माझी वृत्ती तिथे स्थिर राहत नाही. का स्थिर राहत नाही? तर ते पुढे कारण आहे. आणि न लगे माईक पदार्थ तेथे माझे आरत नको देवा. उपासना शब्दाचा अर्थ समजून घेण्यासारखा आहे. उपासना शब्दाचा एक अप्रसिद्ध अर्थ आहे, म्हणजे फारसा माहीत नाही. मुंडक उपनिषद नावाचं एक उपनिषद आहे. त्या उपनिषदामध्ये उपासना म्हणजे काय ते नेमक्या शब्दात सांगितलेलं आहे. प्रणवो धनु शरो ह्यात्मा ब्रह्म तल्लक्ष मुच्यते अप्रमत्तेन वेद्धव्यम सर्वतन्मय भवेत. अशा तऱ्हेचा तो मंत्र आहे उपनिषदातला की प्रणवो धनु, प्रणव म्हणजे ओंकार, ओंकाराच्या धनुष्यावर, ओंकार नावाचं धनुष्य आहे. आता ओम जी आकृती जर आपण पाहिली तो ओंकाराचा इकडचा जो भाग आहे तो धनुष्याकृती दिसतो. प्रणव धनु, प्रणव नावाचा जो आहे तो धनुष्य आहे ते, त्याच्यावरती शरो ह्यात्मा, त्याच्यावरती आत्म्याचा शर चढवायचा आहे, आत्म्याचा बाण चढवायचा आहे. आणि आत्म्याचा बाण चढवल्यानंतर ब्रह्म तल्लक्ष मुच्यते, त्याचं लक्ष काय आहे? ओंकाराच्या धनुष्यावर आत्म्याचा बाण जोडायचा आणि तो ब्रह्मावरती सोडायचा. ब्रह्म तल्लक्ष मुच्यते. पण त्याला एक अट घातलेली आहे, अप्रमत्तेन वेदव्यम. आता इथेच फार गडबड आहे. ओंकार उपलब्ध आहे, ओंकार उपलब्ध आहे, आकृती काढली, मनासमोर आणली, डोळ्यासमोर आणली, ओंकार मिळतो. आता दुसरा कोणता आहे, तिथे आत्मा जोडायचा म्हणजे काय करायचं? आता उपासना शब्दाचा संस्कृतमध्ये उपासना शब्दाचा अर्थ असा आहे की धनुष्यावर बाण चढवायचा जो अभ्यास त्याला उपासना म्हणतात. आता हा उपासना शब्दाचा जर नेमका अर्थ लक्षात घेतला तर हे श्रुतीमध्ये किंवा उपनिषदामध्ये जो आमच्यासमोर अर्थ ठेवलेला आहे तो अर्थ आपल्याला बरोबर कळेल आणि त्याच्या पाठीमागे जी अपेक्षा आहे, अट आहे, अप्रमत्तेन वेद्धव्यम.
प्रमादरहित होऊन, अप्रमत्त शब्दाचा अर्थ आहे एकही प्रमाद असता कामा नये, आणि प्रमादरहित झाल्याशिवाय अशा तऱ्हेचा बाण चढवता येत नाही आणि त्याचं लक्षभेद ज्याला म्हणतात तो लक्षभेद होत नाही. आणि प्रमादरहित जर व्हायचं असेल तर आणि द लगे माईक पदार्थ तेथे माझे आर्त नको देवा. तुकाराम महाराज मागणी करतात की मला तुझी उपासना करायची आहे, जशी सांगितले शास्त्रात तशी करायची आहे, तुझ्या कसोटीला उतरायचं आहे, तुझ्या ज्या कसोट्या आहेत उपासनेच्या त्या कसोटीला मला उतरायचं आहे. एवढे जर निश्चय आपले उपासनेच्या संदर्भात झालेले असतील फार सोपं होऊन जातं, आणि एवढे निश्चय आपले जर झालेले नसतील मग एक चलता है नावाची एक उपासना आहे. ह्याचा अर्थ असा की उपासनाच्या मध्ये जे जे काही केलेलं असतं ते ठीक आहे. तुकाराम महाराजांनी अशा लोकांसाठी एक खातं उघडून ठेवलेलं आहे. अध्यात्माच्या बँकेमध्ये एक खातं तुकाराम महाराजांनी उघडून ठेवलेलं आहे, त्याला म्हणतात वाया न वजे. याचा अर्थ असा की परमार्थाच्या दृष्टी दिशेने तुम्ही एक टाकलेलं एक पाऊल सुद्धा फुकट जात नाही, पण उपयोगी पडत नाही. आता म्हणजे मोठी पंचायत आहे. हे मोठा दिलासा आहे की तुम्ही परमार्थांच्या दिशेने एक थोडंसं जरी पाऊल टाकलं तरी खूप उपयुक्त आहे ते. वाया न वजे अशा तऱ्हेचं एक अकाउंट, ज्याला पिग्मी बँक म्हणतात. आता पिग्मी बँक म्हणजे सगळ्यांना छान ठाऊक, एवढंसं एक डबा असतो, त्या डब्याला एक भूक पाडलेलं असतं, त्यात पाच दहा पैशाची नाणी पडतात आणि केव्हा तरी वर्षा अखेर जर ती मोजली तर दहावीस रुपयाच्या पलीकडे काही चिल्लर त्यात जमलेली नसते. याला म्हणतात पिग्मी बँक. आणि अशा तऱ्हेची पिग्मी बँक प्रत्येकाजवळ परमार्थाच्या दृष्टीने असते. आपण परमार्थाच्या दिशेने जे काही हालचाल करतो थोडीफार, ती कृती त्या अकाउंटला जमा होते आणि तो अकाउंट काही फारसा असा आशादायक आहे असं संतांच्या मताने नाही. म्हणून परमा परमार्थ नव्हे लेकुरांच्या गोष्टी, लहान मुलांच्या पिग्मी बँकमध्ये ज्याप्रमाणे पैसे जमा झालेले असतात त्याप्रमाणे थोडं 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 फुटकळ पुण्य करून जर कुठे काही जमा केलेलं असेल तर त्याने काही भागणार नाही असं संत स्वच्छ शब्दात आपल्यासमोर मांडणी करतात. म्हणून उपासना तर बरोबर घडायची असेल तर उपासनेचे जे नियम आहेत त्यातला एक नियम आहे अप्रमत्तेन वेद्धव्यम, प्रमादरहित होऊन उपासना केली पाहिजे.